नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आज ह्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत मस्त अशी ह्या गारव्याच्या वातावरणामध्ये व्हेज बिरयानी. वातावरण किती छान बाहेर आहे बघा, एकदम पावसाळ्यात छान असा पाऊस पडायला लागला आहे, थंडगार वातावरण आहे आणि त्या वातावरणामध्ये गरमागरम व्हेज बिरयानी तयार करणार आहोत. तर इथं भाज्या घेतल्यात भरपूर. तर माझी भाऊजे आणि आत्ती इथं भाजीपाला निवडाई बसली आहे. तर हा आहे बासमती तांदूळ घेतला आहे. तुमच्याकडे कोणताही लांबडा तांदूळ सुटसुटीत असेल तर तो तांदूळ तुम्ही वापरू शकता. तर पहिल्यांदा भात शिजवण्यासाठी पाणी ठेवलं आहे. त्यामध्ये एक चक्री फूल, 2 लवंगा, एक दालचिनी घालून त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. जेवढं तांदूळ घेतलं आहे तितक्यात 2.5 पट पाणी वापरायचं ह्याला, म्हणजे भात एकदम सळसळीत आणि चांगला शिजला जातो. शिजायला अर्धा तास लागतो. तर ह्यामध्ये आता आपण लिंबू पिळून घेणार आहोत आणि चवीपुरतं मीठ घालून आता ह्याला एक उकळी फुटली की त्यामध्ये घालून घ्यायचं हे तांदूळ. तर तांदूळ तुमच्या आवडीनुसार कोणताही वापरू शकता. तर इथं मी बासमती तांदळाचा वापर केला आहे, त्यामुळे खूप छान भात तयार झाला आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच हा तांदूळ वापरून भात तयार करा. तर इथं आमच्या आत्ती आणि भाऊचं इथं निवडानिवडी काम करायचं चालू होतं. कांदा, टमाटर, बीन्स वगैरे अशा भरपूर भाज्या घेतल्या आहेत. vegetable birayaani म्हटल्यानंतर भाज्यांचा वापर जरा भरपूर करत असतो. तर अर्ध्या तासानंतर भातसुद्धा छान शिजला आहे. तर एका जाळीमध्ये आता ते आपण भात काढून घेणार आहोत. तर इथं जाळीचा वापर केला आहे किंवा तुम्ही भाकरीची बुट्टी असेल तर किंवा तुम्ही भात जे उकडल्यानंतर बाजूला भात सळसळ करण्यासाठी कुठलंही भांडं वापरत असाल तर त्या भांड्याचा तुम्ही वापर करू शकता. तर जाळीमध्ये इथं भात घालून घेतला आहे. थोडासा थंड झाल्यानंतर आपण बिरयानी करायला घेणार आहोत. तर आपण बिर्याणीचा भाजीचा मसाला करून घेणार आहोत. तीळ, जिरं, लवंग, दालचीन हे चांगलं भाजून मिक्सरच्या जारमध्ये घातलं आहे. खोबरंसुद्धा खिसून घेतलं आहे. आलं लसूण ह्याची प्युरी करून घ्यायची. तर व्हेजिटेबल इथं घेतलेत बघा, गाजर, नंतर बीन्स, फ्लावर हे सर्व स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यामध्ये घालायची कोथिंबीर, आहे टमाटर आणि कोणत्या तुम्हाला भाज्या आवडत असतील तर ह्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. बटाटा किंवा ते तोंडले असतात त्याचासुद्धा वापर केला जातो ह्यामध्ये. तर हे आहे टमाटर घालायचे, ह्यामध्ये लाल तिखट, कांदा आपण नंतर तळणार आहोत त्यामुळे बाजूला ठेवला आहे. तर आपल्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखटाचा वापर करू शकता, केवढी तिखट आवडते तेवढी. तर चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे आहे ते दही. तर आपण हे पहिल्यांदा हे आपण मुरत ठेवणार, भिजत ठेवणार आहोत ही सगळ्या भाज्या वगैरे त्याला दही वगैरे लावून. हा आहे आपला बिर्याणीचा आपण जे आपण मटणाला वगैरे मसाला वापरतो तो मसाला ह्यामध्ये घालायचा. तर एव्हरेस्टचा आहे तो vegetable birayaani मसाला आहे, हा घालून घेतला आहे 2 चमचे. लाल तिखट घातलं आहे थोडंसं, हळद आणि हिंग पावडर आणि धणा पावडर घालून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये तूप घालायचं. तुपाचा थोडासा जास्त वापर करावा लागत असतो बिरयानी तयार करताना.
तर आपण चमच्याच्या साहाय्यानं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एक अर्धा ते पाऊण तास ह्या भाज्या ह्या मसाल्यामध्ये मुरवत ठेवायच्या, म्हणजे बिरयानी एक नंबर होते तयार बरं का. अगदी चिकन मटनचे असते ना त्याच पद्धतीने तुम्ही ह्या पद्धतीने बिरयानी तयार केला असाल तर तुम्ही चिकन मटनसुद्धा ह्याच पद्धतीने तयार कराल. तर बघा हे माल मसाले चांगले आपण हे मुरत ठेवले आहेत. तर इकडे आपण आता कांदा करपून घेणार आहोत, म्हणजे कुरकुरीत करून घेणार आहोत जे बिर्याणीवर टाकला जातो तो. तर कांदासुद्धा अगदी सोनेरी रंगावर तळून घ्यायचा. तर कांदा तळण्यासाठी एक 20 मिनटं लागलं. मीडियम फ्लेमवर हा कांदा तळून घ्यायचा आणि त्यामध्येच आपण आता ह्या भाज्या वापरून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. त्यासाठी तर थोडंसं तेल बाजूला काढून घेतलं. कांदा तळताना थोडं तेल जास्त घातलं होतं. तेल भाजून काढायचं, कांदा थोडासा परतून घ्यायचा आणि नंतर आपण ह्या घालायच्या भाज्या. तर भाज्यालासुद्धा छान पाणी सुटलं आहे, कारण की ह्यामध्ये मीठ आहे, दही घातलं होतं, त्यामुळे ह्या भाज्यांना छान असं पाणी सुटतं आणि पाणी घालायची काही आवश्यकता नसते. ह्या तेलामध्येच ह्या भाज्या चांगल्या वापरून घ्यायच्या, पाणी घालू नका. ह्यामध्येच मस्त भाज्या शिजवून घ्यायच्या आणि ही शिजलेली भाजीलासुद्धा छान असा कट येत आहे, त्यामुळे ह्या जास्त तेल घालायची सुद्धा गरज नसते. तर यामध्ये तुपाचा वापर केला आहे, त्यामुळे भाजीसुद्धा खूप छान तयार झाली. तर इथं घातले आहे आपण गाजर, शिमला मिरची, टमाटर हे सर्व थोडंसं एक 5 ते 10 मिनटं वापरून घ्यायचं. भाज्या एक लगेचच वापरल्यानंतर शिजल्या जातात. तर तेलसुद्धा छान सुटलं आहे. तूप घातल्यामुळे तेलकटपणा जास्त आला आहे बघा ह्यामध्ये. तर ही भाजीसुद्धा तयार झाली आहे आणि भाजी तयार झाल्यावर थोडीशी थंड झाल्यानंतर आपण आता बिरयानी करायला लेअर लावायला ठेवणार आहोत, कारण की आपण लेअरवाली बिरयानी तयार करणार आहोत. तर इथं आहे आपलं पहिल्यांदाच आपण भात शिजवायला जे टोप ठेवला होता त्या टोपाला आता तूप लावून घ्यायचं सर्व बाजूने मस्त असं. तर तुपाचा चांगला छान असा भडीमार केला आहे बिर्याणीला, त्यामुळे आपली बिर्याणीच्या चवीचा नादच नाही केला पाहिजे. तर आपण लेअर लावायला सुरुवात करूया. एकदम सळसळीत असा भात तयार झाला आहे. भात शिजवताना मीठ घातलं आहे, त्यामुळं भाजीमध्ये मीठ घातलं नाही, कारण की आपण पहिल्यांदाच भिजत ठेवतानाच भाज्यामध्येच मीठ घातलं होतं. तर नंतर मीठ घालायची काही गरज नसते. तर लेअर लावून घेऊया, जितक्या लेअर पाहिजे तुम्ही घालू शकता. तर इथं मी 2च लेअर केले. तर पहिली लेअर झाल्यानंतर ह्यात कुरकुरीत कांदा घातला आहे आपला मस्त असा. बिरयानी म्हटलं की काही गोष्टी लक्षात ठेवायच्या, बिरयानी मसाला, नंतर आपला कुरकुरीत कांदा, दह्याचा वापर जास्त असतो, तूप जास्त घातलं जातं, ह्यामुळे बिरयानी खूप छान तयार होते. अगदी आपल्याला ईद बकरी ईदमध्ये जे जेव्हा बिरयानी तयार करतात ना त्याच पद्धतीने आपल्यासुद्धा घरी मस्त अशी बिरयानी तयार होते. तर आपण ह्यावर घालून घ्या ह्या भाज्या, भाज्यासुद्धा छान अशा शिजल्या आहेत. तर इथं बघा आता लेअर लावून घेत आहोत. पहिली लेअर चालू आहे करायची, सळसळीत असा भात घातला आहे आणि त्यावर सुद्धा आपण आता भाजीवर भात घालून घ्यायचा. तर भातसुद्धा छान शिजला होता. भात आपण आहे तो 90 ते 95% शिजवून घ्यायचा आणि नंतर थोडासा वापरून घ्यायचा 5 ते 10 मिनटं, जास्त आपल्याला वापरायची गरज नसते. तर शेवटची लेअर देऊन घ्यायची आपण. भाजीसुद्धा संपली आहे आणि हे भात घालून घ्यायचा ह्यामध्ये.
तर खूप छान टेस्टी तयार झालता. तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीनं भात तयार करा आणि केल्यानंतर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आपण हे लेअर लावण्याचं सेट केलं आहे, त्यावर घातले हिरवीगार अशी छान कोथिंबीर, कांदासुद्धा आपला सप्लाय करपलेला, त्यावर घालायचा कलर, कलरसुद्धा ऑप्शनल आहे किंवा तुम्ही आणि 2-3 कलर मिक्स करू शकता. आणि तुपाची थोडीशी धार सोडायची. आणि ही आहे ते पाणी जे भात शिजवलं होतं ना अगोदर, तो भातातलं थोडंसं पाणी घातलं की छान असा भात तयार होतो. तर तवा ठेवला होता गॅसवर गरम करण्यासाठी, 5 मिनटं अगोदर गॅसवर तवा ठेवायचा आणि नंतर हे टोप ठेवून टाकायचा. थोडंसं वाफ जाता कामा नये म्हणून मी जे आपलं खलबत्ता असतं तो ठेवला आहे, म्हणजे वाफ जात नाही, आतल्या आत छान असा भात ओपरला जातो. तर एक 15 मिनटं हा भात छान मी शिजवून घेतला आहे तव्यावर आणि लो गॅसची फ्लेम ही लो करायची आणि नंतरच हा टोप ठेवून शिजवून घ्यायचा. गॅसची फ्लेम मिडियम किंवा हाय करायची नाही, नाहीतर काय होतं खालचा भात आहे तो करपला जातो किंवा कठीण होतो. तर बघा भातसुद्धा मस्त असा वरच्या आहे त्या ज्या भात आहे तो एकदम उमलल्यासारखा झाला आहे आणि सळसळीत भात तयार झाला आहे मस्त असा. कलरसुद्धा आपण लाल घातला आहे, कलरसुद्धा ऑप्शनल आहे, तर किंवा जास्तसुद्धा कलर तुम्ही घालू शकता. तर इतका छान भात तयार झाला की ह्यामध्ये आणि कोणताही मसाला घालायची गरज पडली नाही. जो व्हिडिओमध्ये दाखवला आहे त्याच पद्धतीने भात तयार केला तर अगदी तुम्हाला हॉटेलमध्ये बिरयानी ज्या पद्धतीने मिळते ना अशीच घरच्या घरी तयार होणार. तर जास्त जास्त क्वांटिटीमध्ये भात तयार केला आहे, त्यामुळं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात तुम्ही इथं प्रमाण घेऊ शकता. तर बघतानाच तुम्ही बघत आहात तर ताटामध्ये एकदम सळसळीत आणि तेलकट असा भात दिसत आहे, भाजीसुद्धा छान दिसत आहे, वरचा कांदासुद्धा छान भाजलेला छान दिसत आहे आणि भाजलेल्या कांद्यामुळे छान अशी टेस्ट येते. तर तुम्ही ह्याच्याबरोबर पापड किंवा तो दह्याचा जो प्रकार असतो तो त्याच्याबरोबर सुद्धा खाल्ला चालतो किंवा आमटी मसाल्याची केली तरीसुद्धा चालते. हे छान असं स्वीट गुलाबजामुन घेतले आणि आपली व्हेज बिर्याणीची थाली तयार झाली आहे, सळसळीत अशी बिरयानी तयार झाली आहे. आणि हा व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडला असेल तर प्लीज जाता जाता आपल्या sonali kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.